मंडळी नमस्कार. आज Trupti's Kitchen कट्ट्यामध्ये इतका सोपा रव्याचा लाडू पाहणार आहोत ना की जो तुम्ही दोन बोटामध्ये सुद्धा सहज तोडू शकता आणि तो अगदी पेढ्यासारखा मऊसूद होतो. विश्वास नाही बसत आहे ना? बऱ्याचदा मनामध्ये शंका असतात की रव्याचा लाडू बनवत असताना तो खूप टणक तर नाही होणार ना, पाक आपल्याला व्यवस्थित जमेल की नाही? अशा या सगळ्या शंकांसाठी आजचा हा व्हिडिओ म्हणजेच बिना पाकाचे रव्याचे लाडू. इतकी सोपी बिना पाकाच्या रव्याच्या लाडूची रेसिपी तुमच्यासमोर मांडली आहे ना की जेणेकरून हा लाडू तुम्हाला शंभर टक्के परफेक्टच जमेल आणि तुम्हाला सगळ्यांना सोपा वाटेल आणि तुम्ही बनवून सुद्धा पाहाल. इतका सोपा आहे, चवीला सुद्धा अतिशय जबरदस्त लागतो, प्रमाण सुद्धा इतकं परफेक्ट दिलंय, म्हणजे वाटीचं सुद्धा दिलंय आणि वजनी सुद्धा दिलंय, त्यामुळे कुठेच काही चढायला नको. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, दिलेल्या टिप्स फॉलो करा आणि तुम्ही सुद्धा रव्याचे लाडू असेच मऊसूत खुसखुशीत बनवा. अजिबात टणक होणार नाहीत, पाकाचं तर अजिबात टेन्शन नाही, अगदी दोन बोटाने सुद्धा सहज तोडू शकाल. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर लाडूसाठी लागणारे जे साहित्य आहे ते संपूर्ण साहित्य आपण मोजून घेऊ. आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे, तर रवा आपल्याला बरोबर अर्धा किलो घ्यायचा आहे. अर्धा किलो रव्याचे आपण लाडू बनवतोय, म्हणजेच वजनी प्रमाणानुसार बरोबर एक किलो लाडू हे बनतील. वाटीमध्ये सुरुवातीला पाव किलो भरून रवा घेतला आणि हा दुसरी एक वाटी असं पाव पाव किलो भरून अर्धा किलो आणि दोन वाटी भरून रवा घेतला. रवा कोणता घ्यायचा तेही पुढे जाऊन मी सांगेलच. आता यानंतर आपल्याला साखर सुद्धा मोजून घ्यायची. बरं, तुम्हाला वजनी आणि वाटीचं असं दोन्ही प्रमाण सांगते म्हणजे समजायला ना अतिशय सोपं जाईल, तुमचं कोणतंच कन्फ्युजन इथे राहणार नाही. आता अगदी सपाट वाटी भरून मी घेतलेला आहे, बरोबर साडेतीनशे ग्रॅम भरून साखर भरली, ही आपण बरोबर एक वाटी घेतली. तूप किती लागणार आहे तर बरोबर दीडशे ग्रॅम आपल्याला तूप लागणार आहे आणि हे अर्धी वाटी भरून तूप भरलेलं आहे. आता प्रमाण तुमच्या लक्षात आलं का? बरं, पुन्हा एकदा सांगते. दोन वाटी भरून आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि त्याला बरोबर त्याच्या निम्मे एक वाटी भरून आपल्याला इथे साखर घ्यायची आणि साखरेच्या निम्म तूप घ्यायचं आहे. आहे की नाही गणित सोपं? म्हणजेच अर्धा किलो जर रवा घेतला असेल तर अर्धा किलो रव्यासाठी आपल्याला साडेतीनशे ग्रॅम साखर घ्यायची आहे आणि दीडशे ग्रॅम आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. पण तुम्हाला जर असं वाटलं की गोडी थोडीशी जास्त होईल, कारण तसंही लाडू थोडेसे गोडसरच चांगले लागतात, पण हवं असेल तर तुम्ही तीनशे ग्रॅम वगैरे साखर घेऊ शकता. आता नुकतीच जाड तळाची कढई मी गॅसवरती चढवली आहे.
आता इथे आपल्याला मंद आचेवरती रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा कोणता घेतला मी, तर इथे अगदी बारीक असणारा चिरोटी रवा घ्यायचा आहे, जो अतिशय बारीक असतो आणि झिरो नंबरचा असतो, हे लक्षात घ्या. सुट्टा रवा जर तुम्ही घेणार असाल तर अगदी बारीक बघूनच घ्यायचा आणि जर तुम्हाला ब्रँडचा घ्यायचा असेल तर इथे मी सम्राट या ब्रँडचा रवा घेतलेला आहे. आता हा रवा सुरुवातीला एक तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवरती आपल्याला छान एक सलग भाजून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती रवा हलकासा गरम जाणवायला सुरुवात होते. यावेळेसच आपण जे मोजून घेतलेलं तूप आहे त्यापैकी थोडंसं तूप म्हणजे साधारण तीन चार चमचे तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता तूप आपल्याला एकदम रव्यामध्ये घालायचं नाही, थोडं थोडं करतच रव्यामध्ये तूप आपल्याला घालायचं आहे. बघा, हा लाडू जरी बनवणं खूप सोपं असलं ना तरीसुद्धा एक घाई इथं अजिबात करून चालत नाही, ते म्हणजे रवा भाजणं. रवा अजिबात पटापट भाजून घ्यायचा नाही, रवा मंद आचेवरती छान भाजू द्यायचा, छान सुवास येऊ द्यायचा. तूपसुद्धा भस्कन एकदम घालायचं नाही, तर तीन ते चार वेळा आरामात तूप घालायचं आणि रवा आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा. तर साधारण किती वेळासाठी एवढा रवा मला भाजायला वेळ लागला, तर बघा बरोबर वीस ते बावीस मिनिट, पंचवीस मिनिट जरी तुम्ही रवा भाजून घेतला तरी सुद्धा चालेल. बरं, इथं अर्धा किलोच रवा आहे, एक किलो जर रवा तुम्ही इथं घेतला असता तर साधारण तीस पस्तीस मिनिट तरी रवा भाजण्यासाठी मला लागला असता. रवा कच्चा राहिला की मग त्याचा स्वादसुद्धा तसाच येतो लाडवाला, आणि जरी जास्त भाजला गेला, कधी कधी असं होतं ना, आपण नकळत हाय फ्लेमवरती रवा भाजून घेतो आणि कुठेतरी करपट असा डाग आल्यासारखा रवा होतो, तर तसंही करू नका. यासाठी लो फ्लेमवरतीच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर साधारण वीस बावीस मिनिटांसाठी रवा इथे मी चांगला भाजून घेतलाय. छान खमंग असा सुवास येतोय तुपाचा आणि रव्याचा सुद्धा, यासोबतच रंगसुद्धा या रव्याचा छान चेंज झालेला आहे. आता ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं साधारण वीस पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती रवा भाजलेला आहे, आता यामध्ये साखर आपल्याला घालायची, पण साखर नुसतीच घालायची नाही, तर ही बारीक दळून आपल्याला घ्यायची आहे. ताजी ताजी साखर असेल तर अजिबात यामध्ये गुठळ्या राहत नाहीत आणि जर तुम्ही विकतची पिठी साखर घेतली असेल तर मात्र ती चाळूनच आपल्याला घ्यायची आहे. आता रवा गरम आहे, गॅसची फ्लेम लो आहे, लो फ्लेमवरतीच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे आणि पिठी साखर आपल्याला रव्यामध्ये पटापट मिक्स करून घ्यायची, अजिबात वेळ लावायचा नाही आणि गॅसची फ्लेम तर अजिबात चुकून वाढवायची नाही. लक्षात घ्या, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जी लो फ्लेम आहे ती आत्तापर्यंत लो फ्लेमच आहे, अजिबात फ्लेम आपल्याला वाढवायची नाही. पिठी साखरेच्या जर काही गुठळ्या तुम्हाला वाटत असतील तर त्या अलगद मोडून घ्या. पटापट आपल्याला पिठी साखर या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. रवा गरम असतो त्यामुळे पिठी साखर छान मिक्ससुद्धा होते. आता बघा, इथे संपूर्ण असं मिश्रण एक सलग असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं, रवा आणि साखर चांगली एकजीव मिक्स झाली, यामध्ये छोट्या छोट्या ज्या काही गुठळ्या असतील त्यासुद्धा मोडल्या गेल्या की मग यानंतर लगेचच हा रवा असा दाबून ठेवायचा आहे की जेणेकरून याला हलकीशी वाफसुद्धा बसली जाईल.
आता बघा, हे जी कृती आहे ना ती अगदी मी दोन मिनिटाच्या आत केलेली आहे. अजिबात खूप वेळ लावायचा नाही. पाच दहा मिनिट तुम्ही परतत बसलात तर मग पाक होण्याची शक्यता असते की नाही, म्हणूनच आपल्याला अगदी कमीत कमी वेळेमध्ये फास्ट हे काम करून घ्यायचं आहे. आता रवा थोडासा दाबून झाला की यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. साधारण एक अर्ध्या तासासाठी हे असंच झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की गॅसची फ्लेम लगेच बंद करायची आहे किंवा रवा आणि पिठी साखर ज्यावेळेस चांगली मिक्स होते की नाही त्यावेळेस जर तुम्ही गॅसची फ्लेम संपूर्णपणे बंद केली तरीसुद्धा चालेल. साधारण अर्ध्या तासाच्या अंतरानंतर इथे रव्याला चांगली वाफ बसलेली आहे. आता संपूर्ण मिश्रण एकदा चांगलं मोकळं करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल की खूपच भुरभुरीत हे मिश्रण दिसतंय, खूपच असं मोकळं मोकळं दिसतंय, याचे आपल्याला लाडू बांधता येतील की नाही. पण तुम्हाला खरं सांगू, आत्ता या स्टेजला सुद्धा तुम्ही लाडू बांधून घेऊ शकता, पण ते थोडेसे करकरीत लागू शकतात. म्हणूनच आपण काय करूयात, यामध्ये वेलची पावडर घालायची आहे, मिसळून घ्यायची. ड्रायफ्रूटचे काप मात्र आत्ता घालायचे नाही, कारण आपण हे मिश्रण थोडं थोडं करत मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरचं जे चटणी जार असतं, छोटं जार, तेच घ्यायचं आहे, मोठं अजिबात घ्यायचं नाही. छोट्या चटणी जारमध्ये थोडंसं मिश्रण घालायचं, साधारण एक पाच सहा चमचे मी घातलं असेल आणि मिक्सरला अगदी काही सेकंदासाठीच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे फिरवून घेतलेलं मिश्रण काढून घेऊ. असं फिरवून घेतल्याने काय होतं, रवा आणि पिठी साखर चांगलीच एकजीव मिक्स होते आणि आता तुम्ही सहज असे याचे लाडू बांधून घेऊ शकता. बघा, आणि हे मिश्रण सुद्धा ना हलकंसं असं खव्याच्या टेक्स्चरचं दिसतं. अशाच पद्धतीने मी इतर संपूर्ण जे मिश्रण आहे ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. फक्त मिक्सरला फिरवत असताना खूप वेळ ते फिरवत बसायचं नाही, नाहीतर मग साखर आहे शेवटी त्याचं पाणी होऊ शकतं गरम होऊन, आणि म्हणूनच आपल्याला फक्त काही सेकंदासाठीच हे मिक्स मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. दिसतंय की नाही अगदी खव्यासारखं, आणि लगेचच लाडूसुद्धा वळले जातात, लगेच बाइंडसुद्धा होतं. आता यानंतर जर तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे असतील, काजू बदाम पिस्त्याचे काप घालायचे असतील तर याच वेळेस तुम्ही घालून घेऊ शकता. बिना पाकाचा हा रव्याचा लाडू आहे, हा बरेच दिवस टक टिकतो, अगदी दोन महिने म्हटलं तरी छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. म्हणूनच जर तुम्ही ड्रायफ्रुट्स यामध्ये घालणार असाल तर ते सुद्धा छान खरपूस असे तळूनच घाला, तुपामध्ये तळून घ्यायचे, कारण ड्रायफ्रुट्स जे आहेत ते असे वरतीच वातावरणामध्ये राहिल्यानंतर मऊ पडू शकतात किंवा थोडीशी खराबसुद्धा होऊ शकतात, चव चेंज होते. म्हणूनच मग यामध्ये ड्रायफ्रुट्स घालताना थोडेसे ते तळून घालायचे. मी नेहमीच हा लाडू असाच सिंपल आणि प्लेन ठेवते, खाताना खूप मजा येते. तुम्हाला सुद्धा आवडत असेल तर असंच ठेवू शकता किंवा मग आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रुट्स तुम्ही घातले तरीसुद्धा चालेल. बघा, लाडू अतिशय सहज असा वळला गेला आणि जसं जसं तुम्ही बांधत जाल की नाही तसं तसं याला छान चकाकीसुद्धा येते.
अगदी अर्धा मिनिटामध्ये एक लाडू आपला बांधून सुद्धा होतो. खूप दाबायची सुद्धा गरज पडत नाही. पटकन लाडू असा वळला सुद्धा जातो. एकट्याने म्हटलं तर एक किलो जरी रवा तुम्ही घेतला असता तरी सुद्धा पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे लाडू बांधून होतात. आता अशाच पद्धतीने बाकीचे संपूर्ण लाडू मी एकट्यानेच बांधून घेणार आहे आणि मला किती वेळ लागला ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, बघता बघता दुसरा लाडू सुद्धा अतिशय सहज असा वळला गेला. तर साधारण संपूर्ण लाडू वळून घेण्यासाठी मला पंधरा मिनिट सुद्धा लागले नसतील. अतिशय पटकन असे हे लाडू वळून सुद्धा झालेले आहेत. आणि जेवढं आपण माप घेतलं होतं अर्धा किलो रवा साखर याच्या अंदाजानुसार बरोबर एक किलो लाडू तयार झालेले आहेत आणि मध्यम आकाराचे असे एकवीस ते बावीस लाडू तयार होतात. सगळे एकसारखे असे लाडू मी वळून घेतलेले आहेत. कमालीचे मस्त असे दिसत आहेत. तर एक लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हे लाडू नक्की झालेत कसे. तर बघा, अतिशय पेढ्यासारखे मऊसूत असे होतात आणि तितकेच ते खाताना खुसखुशीत सुद्धा लागतात. तुपाचं साखरेचं प्रमाण अतिशय परफेक्ट पडलेलं आहे, यामुळे हे लाडू चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. तर आशा करते पाक न बनवता हे रव्याचे लाडू तुम्हाला आवडले असतील आणि तुम्ही नक्की ट्राय करून पाहाल. रेसिपी जर तुम्हाला आजची आवडली तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग, खुसखुशीत आणि गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.